श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सतरा जुलैला ashadhiekadshi आहे. याच दिवशी बुधवार देखील आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तर आपल्या आयुष्यामधील अडचणी, अडथळे दूर होण्यासाठी तसेच आपली जर धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती होण्यासाठी, मुलांचं आजारपण दूर होण्यासाठी आपण या दिवशी काही उपाय हे जरूर करायचे आहे. हिंदू धर्मात एकादशी तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यात आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला तर वेगळेच महत्त्व आहे. ही तिथी देवशयनी एकादशी म्हणून ओळखली जाते. धार्मिकदृष्ट्या ही एकादशी खूप महत्त्वाची आहे. मान्यतेनुसार या एकादशीनंतर देव चार महिन्यांसाठी निद्रावस्थेत जातात, म्हणून या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात. या चार महिन्यांच्या काळात कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य केले जात नाही. आपण या देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास व्रत हे जरूर करावे. आपल्याला अगदी वर्षभर कोणतेही उपवास व्रत करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त ashadhiekadshi आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशींचे व्रत जरूर करावे की ज्यामुळे तुम्हाला सर्व एकादशींचे व्रत केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तर या दिवशी आपण कोणते उपाय करावे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आता या आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करत असतो, जी काही सेवा करत असतो, ती सेवा ही फलदायी ठरत असते. आता या दिवशी आपल्याला एका झाडाचे मूळ घरी आणायचे आहे. हिंदू धर्मात झाडे आणि वनस्पतींची देवाप्रमाणे पूजा केली जाते. वनस्पतींमध्ये जितके औषधी गुणधर्म आहेत तितकेच त्यांना आध्यात्मिक आणि पौराणिक महत्त्व देखील आहे. अशीच एक वनस्पती आहे केळी, जी हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि पूजनीय मानली जाते. सत्यनारायण व्रत कथा असो किंवा गुरुवार व्रत पूजा, केळीचे रोप पूजेसाठी ठेवले जाते. प्राचीन काळापासून या वृक्षाची गुरुवारी पूजा केली जाते. हिंदू धर्मग्रंथानुसार केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी वास करतात. गुरुवारी केळीच्या रोपाची पूजा केल्याने जीवनात सुख, शांती आणि वैभवाची कमतरता कधीही येत नाही असे धार्मिक ग्रंथामध्ये सांगण्यात आले आहे. तर आपण या केळीच्या झाडाचं मूळ घरी आणायचे आहे, पण ते कशा प्रकारे आणायचं त्याचे देखील काही नियम आहे. तुम्ही या नियमानुसार जर केळीच्या झाडाचे मूळ एकादशीच्या दिवशी घरी आणले तर आपल्या घरामध्ये कधीही धनाची कमतरता ही भासणार नाही. भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा तुमच्यासोबत सदैव राहील. तर तुम्हाला अगदी केळीच्या झाडाजवळ अगोदरच्या दिवशी म्हणजेच आषाढी एकादशीच्या अगोदरच्या दिवशी जाणे शक्य असेल तर अगोदरच्या दिवशी तुम्ही केळीच्या झाडाचे मूळ घरी आणू शकता आणि जर त्या दिवशी शक्य झाले नाही तर आषाढी एकादशीच्या दिवशी आणले तरी पण चालेल. आता आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा अगोदरच्या दिवशी केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. जाताना आपण एक तांब्या भरून जल घ्यायचं आहे.
तांब्यामधील जल हे शुद्ध असावं. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. तसेच आपल्याला थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि चिमूटभर हळद देखील आपल्याला त्या कच्च्या दुधामध्ये टाकायचं आहे. आता हे सर्व घेऊन आपल्याला केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. केळीच्या झाडाजवळ तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करावा. शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करताना त्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद देखील टाकावी. हळद ही भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तसे माता लक्ष्मीला देखील हळद आकर्षित करत असते. हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आणि जर आपण केळीच्या झाडाची दर गुरुवारी पूजा केली तर आपला गुरुग्रह हा बळकट होतो. आपला जर गुरुग्रह बळकट असेल ना तर आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. मग तुमचा दुसरा कोणताही ग्रह मजबूत असू द्या, पण गुरुग्रह आपला कधीही बळकटच असला पाहिजे. आता आपण शुद्ध तुपाचा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. चिमूटभर हळद त्यामध्ये टाकायची आहे. तसेच आपण जे काही तांब्या भरून जल घेतलं होतं ते देखील हळदीच्या झाडाला अर्पण करावं. कच्चं दूध आणि चिमूटभर हळद देखील तिथे अर्पण करावे. केळीच्या झाडाला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. तसेच आपण जेव्हा केळीच्या झाडाजवळ जात असतो तेव्हा आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करूनच जायचं आहे. पिवळा रंग नसेल तर तुम्ही लाल रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. फक्त काळा रंग आणि गडद निळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून जायचे नाही. आता तिथे गेल्यानंतर आपण दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर सर्व पूजा करून झाल्यानंतर आपण केळीच्या झाडाच्या अकरा वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला केळीच्या झाडाचं थोडंसं मूळ हे काढायचं आहे. अगदी तिथे खाली पडलेलं केळीच्या झाडाचं मूळ असेल तर ते देखील घेतलं तुम्ही तरी पण चालेल. झाडाला कोणत्याही प्रकारे इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कोणतंही आपण झाडाचं पान फांदी ही तोडायची नाही, फक्त मूळ आपण अलगदपणे काढायचं आहे. काढताना आपण चाकू किंवा सुरीचा वापर करायचा नाही. आता हे केळीच्या झाडाचं मूळ जेव्हा आपण काढत असतो तेव्हा आपण भगवान विष्णूंना सांगायचं आहे, कारण की केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. मी हे मूळ कशासाठी घेऊन जात आहे, मग माझ्या घरामध्ये आर्थिक टंचाई आहे किंवा दुसरं काहीही असो, ते तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे आणि म्हणायचं आहे की भगवान विष्णू तुम्ही चला माझ्यासोबत, मी तुम्हाला घेऊन जात आहे. माझ्या घरामध्ये ही ही अडचण आहे, जे काही आहे ते तुम्ही केळीच्या झाडाजवळ सांगायचं आहे. त्यानंतर आता ते मूळ घेऊन आपण घरी यायचं आहे. घरी आणल्यानंतर आपण आषाढी एकादशीच्या दिवशी हे मूळ स्वच्छ धुवायचं आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर गंगाजलाच्या पाण्याने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. आता स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण देवघरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हे जे काही मूळ आहे ते आपल्याला एखाद्या लाल कापडावर किंवा पिवळ्या वस्त्रावरती ठेवायचं आहे. आता ठेवल्यानंतर त्या मुळाला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे, कारण की त्या मुळामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास आहे. त्यामुळे आपल्याला या झाडाच्या मुळाची पूजा ही करायचीच आहे.
आता पूजा करत असताना आपण श्री विष्णू सहस्रनाम देखील पठण करायचे आहे. अगदी तुम्हाला पठण करणे खूप अवघड वाटत असेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. तसेच तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. अगदी अकरा वेळा नाही किंवा एकवीस वेळा देखील नाही, आपल्याला एकशे आठ वेळाच हा मंत्र जप करायचा आहे की यामुळे आपली सर्व संकटे नक्कीच दूर होतील. आता हा मंत्र जप झाल्यानंतर आपण हे मूळ तिथेच ठेवायचं आहे. अगदी तुम्ही दिवसभर हे मूळ भगवान विष्णूंसमोर ठेवलं तरी पण चालेल. घरामध्ये भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर अगदी बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर जरी तुम्ही हे मूळ ठेवलं तरी पण चालेल. त्यानंतर सायंकाळी आपण हे मूळ तिथून उचलायचं आहे आणि तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा तुम्ही जिथे पण पैसे ठेवता तिथे आपल्याला हे मूळ ठेवायचं आहे. तसेच जर मुलांना अडचणी असतील, त्यांच्याकडे पैसा येत नसेल, नोकरीला असतील पण पाहिजे तसं प्रमोशन होत नसेल तर त्यांच्याकडे देखील तुम्ही हे मूळ पॉकेटमध्ये ठेवायला देऊ शकता. यामुळे आपले पैशांबाबत जे काही अडचणी अडथळे आपले चालू आहेत ते देखील दूर होतील व पैशाची कधीही आपल्याला कमतरता भासणार नाही. तसेच जर केळीच्या झाडाचे मूळ तुम्हाला घरी आणणे शक्य नसेल तर आपण केळीच्या झाडाची पूजा ही करायची आहे. घरातील मुले नेहमी आनंदी आणि सर्व संकटांपासून दूर राहतात. अशी आख्यायिका आहे की केळीच्या झाडाची पूजा केल्याने समृद्धी येते. घरात केळीचे झाड लावल्याने बृहस्पती ग्रहाचे शुभ परिणाम मिळतात. हे घरात असल्याने वैवाहिक जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. विवाहयोग्य मुलामुलींचे लग्न देखील लवकर होतात. उच्च शिक्षण आणि ज्ञानप्राप्तीसाठी हे झाड उपयुक्त असल्याचे सिद्ध होते, कारण त्यामधून नेहमी शांत आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होत असते. त्यामुळे अगदी तुम्ही एकादशीच्या दिवशी केळीच्या झाडाचे रोप घरी आणले तरी पण चालेल आणि नंतर मोठं झाल्यावरती तुम्ही ते रोप एखाद्या शेतामध्ये, शेताच्या बांधावरती किंवा तुम्ही अगदी मंदिरामध्ये कुठेही परिसरामध्ये हे केळीचं झाड लावू शकता. त्यामुळे आपला गुरुग्रह देखील बळकट होईल व आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.